अरे निले कुठे गेलाय पुढं? बघ जा. ओंकारची वायर आणते.
ए ओमकार, ए वायर दे, वायर वायर दे.
महाराष्ट्राचे माजी मंत्री सन्माननीय आमदार आदित्यजी ठाकरे साहेबांचं आगमन. गर्दी करू नका, गर्दी करू नका, अंगावर फुलं टाकू नका ताई. धन्यवाद. चला मंचावर या. साहेबांना विनंती, मंचावर या. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आपण अभिवादन करावा, पुष्पहार अर्पण करावा. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन या निमित्तानं केलं जात आहे. हिंदू हृदय सम्राटांना पहाडासारख्या साथ देणाऱ्या, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असणाऱ्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राच्या
प्रमुख उद्धवजी ठाकरे यांना नमन करतो. प्रथमतः आमचे नेते, माजी मंत्री व युवासेना प्रमुख आदित्य साहेब यांचं मी पाटण तालुक्यात, पाटण विधानसभा मतदारसंघात व सातारा जिल्ह्यात सर्व शिवसैनिकांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यासोबत व्यासपीठावर उपस्थित आमचे उपनेते व पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आदरणीय नितीन बरोडे पाटील सर व त्यासोबत उपस्थित संपूर्ण व्यासपीठ. साहेब, आपण पाटणमध्ये दुसऱ्यांदा येतात. प्रास्ताविक वजा साहेब 2 मिनिटं एवढंच बोलेन. साहेब, 2019 मध्ये आमचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख यांनी एक प्रयोग केला, महाविकास आघाडीचा प्रयोग केला, एक मोठा सफल प्रयोग केला. साहेब, तो प्रयोग सफल झाला, पण त्या प्रयोगाच्या मध्ये पाटण तालुक्यात एक लहान मूल जन्माला आलं, जे सत्तेत गेलं. सत्ता इतकीच काही ती माहिती असणारं ते लहान मूल सतत रडतंय, गेली 4-4.5 वर्ष रडतंय. ज्यांनी साहेब 1997 मध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला. सतत ज्यावेळी 95ची सत्ता आली साहेब, 97च्या सत्तेमध्ये यांनी सत्तेत प्रवेश केला. आणि साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की 97ला प्रवेश केल्यानंतर 4 पराभव बघितल्यानंतर 2004ला पहिला गुलाल हा उद्धव साहेबांच्या आणि वंदनीय शिवसेना प्रमुख यांच्या माध्यमातून त्यांच्या अंगावरती पडला, याची त्यांना विसर पडली साहेब.
साहेब, 97चा प्रवेश झाल्यानंतर सहकार परिषदेचा लाल दिवा पक्षाने त्यांना दिला. पण साहेब 2004ला पहिल्यांदा आपल्या पक्षामध्ये एक भूकंप घडला. त्या भूकंपामध्ये सुद्धा पहिले जाणारे लिस्टमध्ये हेच होते. कशा पद्धतीने परत पक्षात आले साहेब आपल्याला सुद्धा माहिती आहे, पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे. सतत तिथनं पुढच्या काळामध्ये साहेब 97 पासून 26 वर्ष झाली तालुक्यातली एकही निवडणूक त्यांनी कधी चिन्हावरती पक्षाच्या लढली नाही, सतत स्वतःचा गट निर्माण केला. साहेब हे सगळं सांगायचं कारण म्हणजे आज जे काही बैताल वक्तव्य ती करतायत साहेब, त्याचा समाचार घ्यायला हा पाटण तालुक्यातला शिवसैनिक याच ताकदीनं साहेब तुमच्या समोर बसलेला आहे. साहेब पाटण तालुक्याची सातारा जिल्ह्याची इतकी दुरवस्था करून ठेवलेली आहे, अतिशय भ्रष्ट तालुका म्हणून पाटण तालुक्याचं नाव लौकिक झालेलं आहे साहेब. प्रचंड मोठ्या प्रमाणात साहेब भ्रष्टाचार हा पाटण तालुक्यामध्ये बोकाळलेला आहे. रस्त्यांच्या कामाच्या पलीकडे एकही काम हा माणूस करत नाही, एकही काम साहेब, आणि सर्व निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहेत साहेब. 200 कोटीचे अधिकृत साहेब माटीचे अधिकार आपल्या हातात आले, जे मी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनंतर पाटण तालुक्यातल्या जनतेसमोर मांडणार आहे साहेब. अधिकृत साहेब प्रत्येक गोष्टीमध्ये खोटं बोलायचं काम चालू आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या सुपुत्रावरती आपण बोलता, आमच्या पक्षप्रमुखांवरती आपण बोलता, आमच्या युवासेना प्रमुखांच्या वरती बोलता. आपलं कर्तृत्व काय? लोकनेत्यांचं नाव जर बाजूला काढलं तर तुम्हाला कोण विचारणार आहे? हा सवाल आहे आमचा. घराणेशाहीवरती तुम्ही बोलता, तुमचं योगदान तुमच्या घरामध्ये, काचाच्या घरामध्ये राहणार तुम्ही पहिले बघा तुमच्या घरामध्ये काय चाललंय. साहेब 40 वर्षापूर्वीचा कारखाना आहे, अख्ख्या जिल्ह्यामध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात निच्चांकी दर हा या कारखान्याचा आहे साहेब. 42 वर्ष झाली साहेब, 42 वर्ष झाली, एक साधा को जनरेशनचा प्रकल्प सुरू करू शकले नाहीत. महाविकास आघाडीच्या काळामध्ये शासनाने यांना पैसे दिले, त्याच्यावरती को जनरेशनचं काम चालू केले, ते सुद्धा पूर्णत्वच नाही. 1250चा कारखाना 1250 वरती आहे साहेब, 2500चा दर काढलाय FRPचा, बाकीच्या कारखान्यांनी 3100 रुपयाचा दर काढलाय साहेब. म्हणजे 600 रुपयाची तफावत आमच्या तालुक्यामध्ये, आमचा शेतकरी काय करू शकत नाही. घराणेशाहीवरती तुम्ही बोलता, तुमच्या बंधुराजांना तुम्ही चेअरमन केलं तुमच्या शिक्षण संस्थेचं, काय एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता दिसला नाही का? तुमच्या सुपुत्राला तुम्ही चेअरमन करून ठेवले कारखान्याचं, काय एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता दिसला नाही का? एवढं सगळं सांगायचं कारण हेच आहे की तुम्हाला कुठलाही नैतिक अधिकार नाही आमच्या पक्षप्रमुखांवरती आणि आमच्या युवासेना प्रमुखांवरती बोलायचा. तुम्हाला योग्य वेळी योग्य उत्तर मिळणार आहे साहेब. भ्रष्टाचार म्हणजे असा आहे, निकृष्ट कामं, लोकांवरती साहेब सत्तेचा इतका प्रचंड दबाव आहे साहेब. मागे आमच्या पाटण तालुक्यामध्ये एक प्रकरण घडलं होतं, त्याच्यावरती यांनी फार मोठा आगडोंब उसळला होता साहेब. इतकं वाईट वाटतंय, गेल्या महिन्याभरापूर्वी यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसणाऱ्या कार्यकर्त्याचा विनयभंगाचा गुन्हा दाखल होतो आणि जामीन झाले झाले साहेब यांच्या हेलिकॉप्टरमध्ये लोक फिरतात, इतकी मगरूर झाले.
साहेब, हे पोटतिडकीने जनतेची भावना का मानतोय साहेब? साहेब, यांच्या समोर येणं असं वाटतं की आम्हाला बोलायला कोण नाही, आम्हाला विचारायला कोण नाही. पण साहेब, ही तुमच्या प्रेमापोटी, उद्धव साहेबांच्या प्रेमापोटी जमलेली जनता आहे साहेब. याच्यापेक्षा मोठी ताकद तालुक्यामध्ये उभी आहे. मी तुम्हाला साहेब एवढं सांगू इच्छितो की साहेब, आपण कोयना पर्यटनच्या माध्यमातून पर्यावरण पर्यटन मंत्री असताना 4.5 कोटी रुपये टाकले साहेब. 1 कोटी रुपयाचा फक्त रेस्ट हाऊसचा खर्च केला, त्यात पण पैसे खाल्ले, बाकीचे पैसे साहेब परत गेले. साहेब, आमचा अर्धा कोयना विभाग मुंबईत रोजंदारीवर काम करतोय, रोजगाराच्या संधी नाही. 15 वर्ष झाली तुम्ही सत्तेमध्ये आहे, काय रुपयाचं काम म्हणलं तालुक्यामध्ये? तुमच्या जवळचे 400 कॉन्ट्रॅक्टर आणि 150 कार्यकर्ते सोडले तर कुणाचं भलं झालं नाही. आणि तुम्ही वरून बोलता की यांनी फिरलं पाहिजे, त्यांनी फिरलं पाहिजे, तुम्ही तुमचं बघा. आम्ही अजून सांगतोय, तुमच्यासारखे 100 निवडून येण्याची ताकद आमच्या युवा सेना प्रमुखांच्या मध्ये आणि त्याच्यापेक्षा मोठी ताकद आमच्या पक्षप्रमुखांच्या मध्ये आहे. तुम्ही त्यांच्यावर बोलायची हिंमत दाखवू नका. तुम्हाला परवा सुद्धा सांगितलंय, सातारा जिल्ह्यातला एक मतदारसंघ तुम्ही निवडून आणू शकता का बघा. आमच्यावरती बोलणे पण तुमची पात्रता आमच्या नेतृत्वावरती बोलणे इतकं नाही. सर, कालचाच ताजा किस्सा आहे, यांच्याच तालुका प्रमुखाने यांच्या सोशल मीडियावरती यांना शिवीगाळ केली साहेब, आणि त्या तालुका प्रमुखावरती यांनी गुन्हा दाखल केला आणि त्याचे काय असेल ते सील करायला लावलं. ही तुमची योग्यता तुमच्या पक्षामध्ये, तुम्ही कुठे आमच्यावरती बोटं दाखवता? साहेब, तारळ्यामध्ये आमचं एक गाव आहे साहेब, बागलेवाडी म्हणून गाव आहे. मला वाटतं बागलेवाडीचे आमचे शाखा प्रमुख रामदादा इथं असतील, कुठं असतील तर किमान त्यांनी उभं राहावं. साहेब, 76 वर्षाचे आजोबा आहेत, आपले शाखा प्रमुख आहेत, निष्ठावंत आणि कडक आहेत. त्या गावामध्ये साहेब भूस्खलन झालं, त्या भूस्खलनामध्ये साहेब 1 रुपया सुद्धा दिला नाही. आज 4 वर्ष झाली आणि नको त्या रस्त्यांवरती मलमपट्टी करून पैसे उधळण्याचं काम साहेब यांचं चालू आहे. साहेब, हे सगळं आपल्या माध्यमात एवढंच मानतोय की साहेब, आमच्या तालुक्यामधला या भागाची ती आपली सभा चालू आहे. साहेब, इथली लोक 50,000 लोक साहेब मुंबईला रोजंदारीवर आहेत. कुणासाठी रोजगाराचा संध्या उपलब्ध करून दिले नाहीत. आयत्या पिठावरती रेगोट्या उडून आपल्या भातावरती डाळ कशी येईल? सत्तेच्या माध्यमातून साहेब नारायण राणे असतील, अशोक चव्हाण असतील, पृथ्वीराज बाबा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आपले साहेब असतील किंवा आताचे मुख्यमंत्री असतील, सगळ्यांबरोबर वेळोवेळी पायऱ्या बदलणारे हे आमच्या तालुक्यात नेतृत्व करतायत आणि हे दुसऱ्यांना निष्ठा शिकवतात. त्याच्यामुळे साहेब, आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की आम्ही आपल्या माध्यमातून उद्धव साहेबांना सुद्धा एक शब्द देऊ इच्छितो की तालुक्यावरचा भगवा साहेब आम्ही कधीच ढळू देणार नाही, ही आम्ही आपल्याला ग्वाही देतो. बाकी जे काय असेल ते साहेब आम्ही आपल्याला वेळोवेळी आपल्याकडनं फक्त आम्हाला ताकद मिळावी एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभेची निवडणूक ही एप्रिलमध्ये लागू शकते, मे मध्ये लागू शकते. असं ऐकण्यात येत आहे की कदाचित त्यांना सगळ्या तारखा बिरखा बघून निवडणूक स्वतःसाठी थोडी जवळ घ्यायची, वेळ अजून खेचून घ्यायची, एप्रिलच्या आधीच घ्यायची. काल परवाकडे मला वाटतं सीबीएसईच्या शाळेंच्या परीक्षा पण त्यांनी लवकर खेचून घेतलेल्या आहेत. हा सगळा जरी प्रकार होत असला तरी महाराष्ट्र म्हणून आपल्याला विचार करायचा आहे की आपण कुठच्या बाजूने मतदान करणार आहोत. आज ज्या क्षणी मी बोलत आहे, मुंबईत विधान भवनात आपल्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे जजमेंट देत आहेत. नाही थांबलं तरी चालेल, कॅन्डिडेचर विड्रॉ नका करू, आहे तिथे उभं राहा.
हे राहुल नार्वेकर अध्यक्ष ऑफ ट्रायब्युनल म्हणून तिथून निकाल देत आहेत. आजचा निकाल हा फार महत्वाचा ठरणार आहे. निकालामध्ये बाद कोण होणार, डिस्क्वालिफाय कोण होणार, कोण खरं कोण खोटं, कदाचित ते ठरवू शकतील कागदावर.